सीमावासियांचा आवाज नागपुरात घुमला. महाराष्ट्र एकीकरण समितीच्या कार्यकर्त्यांचे धरणे आंदोलन. नागपूर येथे सुरू असलेल्या महाराष्ट्र विधिमंडळाच्या हिवाळी अधिवेशनात सीमा प्रश्नाला चालना मिळाली. या अधिवेशनात बेळगाव सीमा भागातील मराठी भाषिकांच्या ज्वलंत समस्येवर चर्चा करावी यासाठी मंगळवारी महाराष्ट्र एकीकरण समितीतर्फे धरणे आंदोलन करण्यात आले. समिती पदाधिकारी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेणार आहेत. बेळगावहून महाराष्ट्र एकीकरण समितीचे मोठ्या संख्येने कार्यकर्ते नागपूरला रवाना झाले आहेत. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार तसेच एकनाथ शिंदे यांच्यासह विरोधी पक्षातील मान्यवर नेत्यांच्या भेटी घेऊन सीमा प्रश्नासंदर्भात चर्चा करणार आहेत. सीमा भागातील मराठी भाषिकांवर होत असलेला अन्याय व अत्याचार केंद्र सरकारच्या निदर्शनास आणून द्यावा, सीमा प्रश्नाची तातडीने सोडवणूक व्हावी, तसेच सर्वोच्च न्यायालयातील सीमा प्रश्नाच्या खटल्याला गती मिळावी अशा मागण्या मांडण्यात येणार आहेत. तत्पूर्वी मंगळवारी समिती पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी धरणे आंदोलन छेडून महाराष्ट्रातील मंत्र्यांचे लक्ष वेधून घेतले. दोडळकर मार्ग येथून समिती कार्यकर्त्यांनी घोषणाबाजी करत अधिवेशनाकडे मार्गक्रमण केले. अधिवेशन स्थळाजवळ आल्यानंतर चंदगडचे आमदार शिवाजी पाटील व शिवसेनेचे आमदार नितीन देशमुख यांनी समिती पदाधिकाऱ्यांशी चर्चा केली. गेटजवळ पालक हातात घेऊन थांबलेले समितीचे कार्यकर्ते लक्ष वेधून घेत होते. या आंदोलनात रणजित चव्हाण पाटील, रमाकांत कोंडुस्कर, संजय शिंदे, माजी नगरसेवक राजू बिर्जे, प्राचार्य आनंद आपटेकर, सागर पाटील, कपिल भोसले, प्रशांत भातकांडे, विजय कणबरकर, ज्ञानेश्वर मनोरकर, नारावण गोमानाचे, महेंद्र मोदगेकर, अभय कदम, ज्योतिबा पालेकर, उदय पाटील, विराज मुरकुंबी, गजानन पवार, योगेश आवड, सुमित पाटील, बाळू केरवाडकर यांच्यासह बहुसंख्य कार्यकर्ते सहभागी झाले होते.